नमस्कार मंडळी, सकाळी उठायला उशीर झाला की घरच्या सर्व कामांमध्ये उशीर होतो. आयत्या वेळेत नाश्त्याला काय बनवायचं, मुलांच्या डब्याला काय बनवायचा सर्वात मोठा प्रश्न. तर आज मी तुम्हाला नाश्ता असो किंवा डब्बा दोघांसाठी एकच नाश्ता बनवून दाखवणार आहे. पौष्टिक तर आहेच, शिवाय भरपूर चवदार सुद्धा. इडली, डोसा, उत्तप्पा, पोहे, उपमा सर्वांना मस्त पर्याय. तर इथं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये मी इथे एक मोठी वाटी रेशनिंग तांदूळ घेतलेले आहे. तसं तर ह्या नाश्त्याला कोणतेही तांदूळ वापरू शकता, माझ्याकडे रेशनिंग तांदूळ अवेलेबल आहेत म्हणून मी रेशनिंग तांदूळ वापरत आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, अगदी कोलम आणि अगदी कोलम आणि बासमती सुद्धा वापरू शकता किंवा इंद्रायणी तांदूळ सुद्धा वापरू शकता. आता ह्या तांदळाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन वेळा, जेणेकरून ह्याच्यामधला संपूर्ण स्टार्च निघून जायला पाहिजे. आणि तांदूळ धुतण्याआधी एकदा स्वच्छ निवडून घ्या, ह्याच्यामधले बारीक बारीक खडं काढून घ्यायचे आहेत आणि मगच ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्राम तांदूळ घेतलेला आहे आणि जितक्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला हा नाश्ता बनवून दाखवणार आहे तितक्या प्रमाणामध्ये चार ते पाच लोकांसाठी हा नाश्ता सहज होईल. शिवाय तुम्ही डब्याला सुद्धा हा नाश्ता घेऊन जाऊ शकता. तर मंडळी, ह्या तांदळाला मी स्वच्छ धुतो आणि ह्याचं पाणी वेगळं करून टाकतो. तर तांदळाला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला भिजत ठेवायचं आहे. आता तुम्ही विचार करत असणार की मी तर बोललो झटपट नाश्ता बनवायचा आहे, पण ह्याला भिजवायला सात ते आठ तास लागतील. तसं काही नाही, मी तुमच्यासाठी मस्त पर्याय घेऊन आलेला आहे. आयत्या वेळेस सकाळी उठल्यावर झटपट अर्धा ते पाऊण तासामध्ये हा नाश्ता तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी काय करायचं, आपल्याला कडकडीत पाणी गरम करायचं आहे, मस्त दमदमीत उकळी यायला पाहिजे आणि जवळपास आपल्याला ह्याला वीस ते पंचवीस मिनिटं भिजत ठेवायचं आहे. जास्तीत जास्त तीस मिनिटं भिजत ठेवा, असं बुडेल इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. हा, तुमच्याकडे वेळ असेल तर दोन ते तीन तास कोमट पाण्यामध्ये सुद्धा ह्याला भिजत ठेवू शकता. किंवा सर्वात चांगला उपाय सांगतो तुम्हाला, रात्री झोपताना हे तांदूळ भिजत ठेवा, म्हणजे सकाळी झटपट सुद्धा तुम्ही करू शकता. पण रात्री झोपताना तुम्ही विसरला असाल तर हा पर्याय मी तुम्हाला सांगत आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि वीस मिनिटापर्यंत ह्या तांदळाला मी असंच झाकून ठेवणार आहे. चांगल्या प्रकारे तांदूळ भिजतात. आता तांदूळ भिजतोय तोपर्यंत इथे आपण चटणी बनवून घेऊया. तर इथे चटणी बनवण्यासाठी एक वाटी ओलं नारळ घेतलेला आहे, म्हणजेच की जवळपास शंभर ग्राम ओलं नारळ घ्यायचे आहे, असे काप करून घ्यायचे आहे. चटणीच्या बाइंडिंगसाठी एक ते दीड चमचा फुटाणे घ्यायचे आहेत. फुटाणे नसतील तर तुम्ही एक ते दीड चमचा भाजलेले शेंगदाण्याचे कूट किंवा भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, आलं नाही वापरायचं, लसूण वापरायचं आहे. चटणीच्या आंबूसपणासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. आता इथे चव बॅलन्स राहण्यासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोड्याशा प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर याला अगोदर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मगच गरजेनुसार तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार याच्यामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे.
चटणी वाटून झालं की मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मी घट्ट ठेवलेली आहे चटणी, तुम्ही वाटलंच तर पातळ ठेवू शकता. आता या भांड्यामध्ये थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेतो. असं भांडं खंगाळून घेतलं की चिकटलेली चटणी या पाण्याबरोबर बाहेर येईल. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत मंडळी, तर चटणी अर्ध्या दिवसच टिकते. उन्हाळ्यामध्ये खोबऱ्याचे पदार्थ खराब होतात, म्हणून आपल्याला ह्याला तडका देणं फारच महत्त्वाचं आहे. तर तडक्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम चांगल्या प्रकारे झालं की एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे, सोबतच पाव चमचा हिंग टाकायची आहे, एक बेडगी मिरची अशी तोडून टाकायची आहे आणि शेवटी थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहे. आणि असं तडका पॅनला स्टर करायचं आहे, म्हणजे तडका चांगल्या प्रकारे फ्राय होतो, कच्चेपणा निघून जातो. आता ह्याच्यावरून असं हलक्या हाताने पसरवायचं आहे. एकदम झटपट अशी चटणी आहे. डब्याला लहान मुलांना करून दिलं शाळेमध्ये आनंदाने घेऊन सुद्धा जातील आणि झटपट संपवून सुद्धा आणतील. तर मंडळी चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि नाश्त्याची तयारी फटाफट करूया. वीस ते बावीस मिनिटं झालेली, झाकण काढायचं आणि एकदा चेक करायचं आहे तांदूळ चांगल्या प्रकारे नरम झाले आहेत की नाही. पाणी इतकं मी कडकडीत गरम केलेलं आहे की अजून सुद्धा ते थोडंसं गरमच लागत आहे. पाहू शकता मस्तपैकी तांदूळ नरम पडलेले आहेत. गरम पाण्यामध्ये ठेवलं एकदम कडकडीत तर मस्तपैकी हे नरम पडतात. आता ह्या तांदळामधलं अगोदर आपल्याला पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. पाणी वेगळं करून झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण तांदूळ काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे लहानसं मिक्सरचं भांडं असेल तर दोन टप्प्यामध्ये हे तांदूळ वाटून घेऊ शकता आणि मोठं मिक्सरचं भांडं असेल एकाच टप्प्यामध्ये संपूर्ण तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये अगोदर आपल्याला पाणी नाही टाकायचं, अगोदर ह्याला एकदम बारीक करायचं आहे, मगच गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकून ना जास्त जाड ना जास्त पातळ, मध्यम टाईपमध्ये अगोदर आपल्याला ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तांदूळ वाटून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाहू शकता आपल्याला अगोदर अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. डोशाचं बॅटर कसं असतं, डोसा आणि इडलीचं, तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त जाड सुद्धा नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. आणखीन थोडंसं पाणी लागणार आपल्याला, पाव कप पाणी लागणार. तर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतो आणि ह्याला खंगाळून घेतो. असं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून खंगाळून घेतलं की चिटकलेलं बॅटर संपूर्ण पाण्याबरोबर बाहेर येतं. आता बघूया याची परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे की नाही. असं पाणी चांगल्या प्रकारे ह्या पिठामध्ये पुन्हा एकजीव करायचं आहे. पाहू शकता पातळ झालेलं आहे. वाटलं तर एक ते दोन चमचे पुढे जाऊन पाणी लागू शकतं, पण ते तुमच्या तांदळाच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. चला तर मंडळी थोडा वेळ ह्या बॅटरला बाजूला ठेवू. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे आणि मोहरी जिराला चांगल्या प्रकारे चटकू देऊ. मोहरी जिरा चटकायला लागले चांगल्या प्रकारे तर एक ते दोन मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहे. सोबतच एक लहान आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर कांद्याला फक्त आपल्याला ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकेसे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, जास्त ह्याला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं नाही आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे.
असं एक ते दीड मिनिटापर्यंत परतून झालं की कांदे हलकेसे ट्रान्सपरंट दिसायला लागतात. यावेळेस इथे आपल्याला एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापून घ्यायचा आहे आणि सोबतच एक ढोबळी मिरची बारीक कापून घ्यायची आहे. आता ह्यांना सुद्धा एक ते दीड मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. जितक्याही भाज्या तुम्ही वापरणार ह्या नाश्त्यामध्ये त्यांच्यामध्ये कुरकुरीतपणा असायला पाहिजे. ह्याला जास्त आपल्याला परतवून शिजवून घ्यायचं नाही. कुरकुरीतपणा असला की नाश्त्याला चव चांगली येते. असं एक ते दीड मिनिटापर्यंत सर्व भाज्या मी परतवून घेतलेल्या आहे. आता इथे मी पुन्हा एक गाजर घेतलेला आहे, त्याला किसून घेतलेला आहे. लहान आकाराचा गाजर आहे आणि कांद्याची पात बारीक कापून घ्यायची आहे. कोथिंबीर सुद्धा बारीक कापून घ्यायची आहे. नाश्त्यामध्ये तिखटपणासाठी रेड चिली फ्लेक्स वापरायचा आहे एक चमचा. आता सर्व जिन्नसांना दोन मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस स्लो करून आता परतून घेऊ नका. गॅस स्लो करून परतून घेतला तर भाज्यांना पाणी सुटेल आणि भाज्या शिजतील, म्हणून गॅस फास्ट करून आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मंडळी असं दोन ते अडीच मिनिटापर्यंत सर्व भाज्या परतून तयार झालेल्या आहेत आणि ह्यांचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. तुम्ही वाटलं सर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या वापरू शकता किंवा कोणत्याही तुम्हाला भाज्या आवडत नसतील तर त्या तुम्ही स्किप करू शकता. अशा पद्धतीने अगोदर आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि या भाज्यांना थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. भाज्या थंड झालं की ह्याला आपल्याला बॅटरमध्ये काढून घ्यायचं आहे. पण भाज्या अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घ्या बरं का, नाहीतर पूर्ण कलर ह्या बॅटरमध्ये उतरला जाईल गरम भाज्या असतील तर. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्यांना चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे. आणि एकजीव करत करत दोन मिनिटं एका बाजूने बॅटरला फेटून घ्यायचं आहे. बॅटर एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे. हलकं फुल झालं की जाळी पडण्यास नाश्त्याला मदत चांगली होते, म्हणून बॅटरला एक ते दोन मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. तर मंडळी दोन मिनिटापर्यंत बॅटर चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे मस्त हलकं फुल झालेलं आहे बॅटर. इडली आणि डोशाच्या बॅटरपेक्षा थोडंसं पातळ पाहिजे. पाहू शकता थोडंसं घट्ट असेल बॅटर तर एक ते दोन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता. चला तर मंडळी फटाफट आता मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. तर मंडळी इथे हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा घेऊ शकता. आणि पॅन अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे आणि अगोदरच तेल लावायची काहीच गरज नाही. अगोदर आपण ह्याच्यावर बॅटर पसरवून घेऊ. पातळ थर पसरवायचा बरं का, जास्त जाड थर पसरवायचं नाही. असं हलक्या हाताने ह्याला पसरवून घ्यायचा आहे. जाड थर पसरवलं तर ह्याचा रोल होणार नाही. अगोदरच आपण ह्याला पातळ पसरवून घ्यायचा आहे. असं पातळ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे. अर्धा मिनिट ह्याला झाकण लावून वरतून कोरडं होईपर्यंत आपण वाट पाहूया. तीस ते चाळीस सेकंद असं झाकण लावून ठेवलं की वरतून बॅटर पहा कोरडं झालेलं आहे, म्हणजे अजिबात ओलं नाही. आता ह्याच्या बाजूने आपल्याला तेल सोडायचं आहे. काही थेंबच तेल सोडायचं आहे, म्हणजे डिमोल्ड करताना हे चिटकायला नाही पाहिजे. आता ह्याला आपल्याला एकाच मिनिटापर्यंत पुन्हा असंच भाजून घ्यायचं आहे. आता झाकण लावण्याची काहीच गरज नाही. असं एकाच मिनिटं झालं की याला हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता पाठीमागून मस्त जाळी पडलेली आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा, दिसते ना जाळी, काय जबरदस्त जाळी पडलेली आहे. आता याला चमच्याने हलक्या हाताने दाब देत देत दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे किंवा तीस ते चाळीस सेकंद भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. झटपट हा नाश्ता होतो. दोन ते अडीच मिनिटापर्यंत मस्त प्रकारे भाजला जातो. अशा पद्धतीचा तुम्ही नाश्ता बनवला तर तुम्हाला इडली, डोसा, उत्तप्पा खाण्याची गरजच पडणार नाही.
रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल म्हणजेच की माझ्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. पाहू शकता दोन्ही बाजूने मस्तपैकी भाजला गेलेला आहे आणि दिसायलाही एकदम भारी दिसत आहे. पाहिलं ना मंडळी, भाज्याही एकदम मस्त उठून दिसत आहे. अशाच पद्धतीने आता उरलेल्या बॅटरचा मी नाश्ता बनवतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. ना इनो, ना सोडा, ना दही, ना लिंबू, फक्त वीस ते पंचवीस मिनिटं गरम पाण्यामध्ये कच्चे तांदूळ भिजवा. कोणतेही तांदूळ वापरा, काहीच हरकत नाही. आणि असा सुपर हेल्दी मुलांसाठी नाश्ता बनवा, ते सुद्धा शाळेच्या डब्यासाठी. मोठे कामाला जात असतील तरी सुद्धा बनवा. भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. पाहू शकता मंडळी, एकदम मऊ लुसलुसीत झालेला आहे नाश्ता. कापसापेक्षा हलका फुल आणि लोण्यापेक्षा एकदम मऊ, तोंडात ठेवताच विरघळणारा आणि मस्त अशी नारळाची चटणी. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.